जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर आला होता. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा तळवडेकरांच्या बलमासोबत होता. मित्रांनो, काही टेक्निकल इश्यूमुळे लाईव्ह अडकले, त्यामुळे बकासूरचं नक्की गटाला काय झाले हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व तळवडेकरांचा बलमा पळाला. मात्र बकासूर व बलमाची गाडी फॉल झाल्यामुळे बकासूर व बलमाची गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, सुट्टीमेकरकडून पुन्हा एकदा चूक झाली, त्यामुळे बकासूरची व तळवडेकरांच्या बलमाची गाडी ही फॉल झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, मागील दोन तीन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरसोबत असं काय घडतंय काय कळेना झालं आहे, कारण बकासूरचा बॅड लकच असं म्हणता येईल. कारण बकासूर खूप सुंदररित्या पळत आहे, मात्र काही कारणात सुट्टीमेकरकडून चूक घडत आहे आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पराभव स्वीकारावा लागत आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅकसाठी ओळखला जातो.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कराड येथे पार पडणारे बिनजोड मैदान म्हणजेच करवणी मैदान कॅन्सल झाले आहे.
त्यामुळे बकासूर नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.
त्यामुळे आज आपला सर्वांचा लाडका बकासूर मोरगाव मैदानामध्ये आला आहे.
आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आज सचिनदादा जगताप तळवडे यांच्या.
तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.